नमस्कार मित्रांनो, मी kokan permi_divesh.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या याच मराठी युट्यूब.
तर मित्रांनो, आज मी आमचा संगमेश्वर तालुक्यातील दाभोळे गाव या गावातील दाभोळे घाटाचा हा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, बघू शकता इकडे वातावरण, पाऊस पडतोय गावी. आणि हे आत्ता जो व्हिडिओ आहे तो दाभोळे घाटातून काढतोय. मित्रांनो, रस्त्याचं काम देखील चालू आहे. कोल्हापूर ratnagiri हा हायवे आहे. तर मित्रांनो, आता इकडे बघू शकता,
ड्रायव्हर आहेत एकदम उत्तम, मी ड्रायव्हर आहे.
इकडे काम चालू आहे रस्त्याचं. आणि तुम्हाला सांगतो की इथून येता जाताना सावकाश या, कारण की रस्त्याचं काम चालू आहे आणि काही लोकांना रस्ता अजून माहीत नाही की काम चालू आहे. तर आपलं ध्यान नसतं की कुठून गाडी जाईल काय, रस्ता अजून इकडून तिकडून केलेला आहे. तर सावकाश या, पूर्णपणे काम चालू आहे. की दाभोळे घाटाचा हा डोंगर जो आहे तो खोदला गेला आहे पूर्ण. तर मित्रांनो, हा जो दाभोळे घाटातून खालती जो तुम्हाला दिसत आहे दरी, त्या दरी खालती आपली प-, दाभोली पवारवाडी असेल, पांडागलेवाडी असेल, दाभोली जोशीवाडी असेल, बावलवाडी असेल, अशा अनेक वाड्या ह्या उताराच्या इकडे आहेत खालती. बघू शकता इकडे पूर्णपणे काम चालू आहे रस्त्याचं. आणि येता जाताना सावकाश या, कारण की पावसाच्या मुळे रस्ता ओला होतो, गाड्या स्लिप होऊ शकतात, काळजी घ्या थोडी. मित्रांनो, इकडे बघा किती मोठी दरी आहे खालती. निसर्गाच्या सानिध्यात आपला बसलेला दाभोळे गाव आणि त्या दाभोळे गावातून हा व्हिडिओ. पूर्णपणे रस्त्याचं काम चालू आहे. मित्रांनो, हा बघा, हा डोंगर खोदलेला आहे बघा, खूप सुंदर निसर्ग. आणि तुम्हाला मित्रांनो सांगू इच्छितो की जो आपला मार्लेश्वर धबधबा आहे तो देखील ह्या घाटातून दिसतो. बघा, खूप सुंदर वातावरण आहे.
कोल्हापूर ratnagiri हायवे आहे ना रे?
पण दात चांगला
मित्रांनो, आमचे मित्र ओंकार सांगळे यांचं हॉटेलचं काम चालू आहे इथे. आणि आता आपण आलेलो आहोत टाक्याचा माल. टाक्याच्या मालाच्या उतारातून आता आपण हा व्हिडिओ दाखवत आहोत. खूप सुंदर हायवे झालेला आहे, अजून बरंच असं काम बाकी आहे, बघू शकता इकडे. आणि हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे की अजून काही लोकांना माहीत नाही की रस्ता कसा आहे.
शिवाय देऊ नको, आवाज जरा बोला
हायवेचं काम चालू आहे माहिती आहे, पण कुठून काढला आहे रस्ता, काय केलं आहे अजून कोणाला माहीत नाही.
मित्रांनो, महाबळेश्वर धबधबा बघा.
त्याच्यामुळं हा व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला आहे की जेणेकरून लोकांना कळेल की रस्त्याचं काम कितपत झालं आहे.
गाडी पण दिसतो महाबळेश्वर.
हा बघा टाक्याचा माल बस स्टॉप.
म्हणून विचारतो
इथे बघा मित्रांनो, काजवे नदी पण इथून दिसते. आणि आता आपण हा दाभोळे फाटा बघतोय आणि दाभोळे घाट आता संपायच्या मार्गावर आहे. मी वरून व्हिडिओ केला आहे मित्रांनो, देवले फाटा तो दाभोळे घाट.
गाडी येत नाही गाडी गाडी ना, निसर्ग चांगला आहे ना वरती.
ते सांगतो तसं. इकडे इकडे जागा अडकून ठेवली. तिला माहिती आहे.
तर मित्रांनो, ही बस बंद पडली आहे आणि आता आपण आहोत दाभोली पड्यारवाडी बस स्टॉपच्या इथे आणि त्या साईडला आहे बेलकरवाडी.
बोला.
आणि मित्रांनो, आत्ता आपल्याला बघायला भेटणार आहे आपल्या आई निनाई निनावी देवीचं मंदिर, दाभोली गावचे ग्रामदैवत निनावी देवी आईचं मंदिर.
हे आमचं मंदिर.
बघा, इकडे रस्त्याला लागूनच आहे.
ब्रिज बघ कॉलेज बनवणार आहे.
मित्रांनो, हा समोर जातो तो कोल्हापूरकडे रस्ता जातो आणि हा इकडे जातोय. आता आपण ज्या साईडला जातोय तो लांजा साईडला जातो आणि हा दाभोली तिट्टा आहे. आणि बघा इकडे मित्रांनो, ब्रिजचं काम चालू आहे. किती उंच ब्रिज बांधलाय बघा. आता आपण काजली नदी दाखवतोय. काजली नदी पण इथूनच जाते, वाहते. हे बघा मित्रांनो, काजली नदी, काजली काजली नदीचा ब्रिज आहे हो. आणि बघू शकता इकडे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.